संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा परिसरातील असणाऱ्या वन विभागाच्या हद्दीतील डोंगरातील जंगलांना आग लागून मोठे क्षेत्र यामध्ये जळून खाक झाले. या आगीमुळे वनाचा ऱ्हास तर झालाय, त्याचबरोबर प्राणी पक्ष्यांवर याचे दुष्परिणाम होत आहे. आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणावर निधी खर्च केला जातो की कागदोपत्रीच आग विझवण्याचे काम चालते का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहिला आहे.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा आणि परिसरातील असणाऱ्या वन विभागाच्या हद्दीतील डोंगरातील जंगलांना आग लागून मोठे क्षेत्र यामध्ये जळून खाक झाले. वनांमध्ये लागणाऱ्या आगीमुळे जंगलातील पक्षी, कीटकांना मोठा धोका निर्माण झालाय. या आगीमुळे वनांचा ऱ्हास तर होतच आहे, सोबतच पर्यावरणालाही बाधा पोहोचतीये. या प्रकारांमुळे जंगलातील जैवविविधता संपून वन्य प्राण्यांची अन्नसाखळीच नष्ट होतीये. या आगीमुळे झाडे झुडपे जळून पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले. जंगलातील आग लवकर नियंत्रणात यावी म्हणून हिवाळ्यात जाळ रेषा कार्यक्रम वन विभाग राबवतात, तर वनव्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाकडून मोठा निधीही प्राप्त होतो. परंतु तो निधी खराच या आगीच्या नियंत्रणावर खर्च केला जातो काय, की कागदोपत्रीच आग विझवण्याचे काम चालते, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
त्यामध्ये पाणलोट क्षेत्रामध्ये कोट्यवधी रुपयाचा खर्च शासनानं केला, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये सलग रान पेटवलं जाते आणि यामध्ये अविरत हानी मोठ्या प्रमाणात पशु पक्षी प्राण्यांचं जवळजवळ नुकसान या ठिकाणी पक्षी राहिलेले नाही आहेत, दुसऱ्या ठिकाणी त्यांनी स्थलांतर केलं आहे आणि वारंवार ह्या पेटणाऱ्या रानामुळं या ठिकाणी कुठलेही पक्षी प्राणी जंगलामध्ये दिसून येत नाहीत आणि झाडं जळून गेलेली आहेत. कोट्यवधी रुपये खर्च करून जेवढी झाडं लावली होती त्या ठिकाणी कुठलीही झाडं पाठीमागं दिसत नाही आहेत आणि ह्या याच्यावरती प्रबंध येण्यासाठी याच्यामधून जाळपट्टे काढायला हवे होते, परंतु ती कोणीही काढले नाहीत आणि त्याचा परिणाम पूर्णतः ढग्या डोंगर जळून गेलेला आहे. आणि या पुढील काळामध्ये याकडे ल शासनानं प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं आणि जाळपट्ट्यांचं ज्याच्या अगोदरच नियोजन करायला हवं होतं ती मागणी आम्ही केली होती वारंवार, परंतु त्याकडे दुर् दुर्लक्ष केल्यामुळं वन विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळं मोठ्या प्रमाणात प्राण्यांची आणि झाडांची हानी जी झालेली आहे याला प्रशासनानं लवकरात लवकर काहीतरी यावरती प्रबंध करावा.
जंगलाला दरवर्षी लागणाऱ्या वनव्यामुळे वनसंपत्तीचे अतोनात नुकसान होते. दरवर्षीच मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्याच्या काळात या जंगलांमध्ये आग लागतात. वन विभागाकडून प्रत्येक गावात वनसंरक्षण समिती स्थापन केली जाते. ती कागदोपत्रीच न ठेवता पर्यावरणाला मदत करणारे विविध उपक्रम या वनसंरक्षण समितीकडून राबवावे अशी अपेक्षा पर्यावरणवाद्यांनी व्यक्त केली आहे.
मी वन परिमंडळ अधिकारी या या नात्याने स्थानिक शेतकऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी त्यांच्या शेतातले बांध का काट्या जाळताना थोडी काळजी घ्यावी आणि ते शक्यतो ते जाळत करताना दुप <clears throat> दुपारी चारच्या नंतर जाळावं ते, म्हणजे त्याचा जाळाला हे होणार नाही. आणि त्याची काळजीपूर्वक जर त्यांनी हे केलं तर त्यांच्यापासून ते जंगलाला आगी लागणार नाही आणि जे आपली जंगल ही तर सर्वांची सार्वजनिक मालमत्ता आहे, तर त्याचं नुकसान होणार नाही. अजून एक महिना उन्हाळा आहे, इथून पुढं समजा आपला पूर्ण परिसरामध्ये जंगल चांगल्या प्रमाणात आहे आणि जर सगळ्यांनीच त्याची काळजी घेतली तर आपली <clears throat> जे वन संरक्षित राह राह राहतील आणि त्याचा आपल्याला सर्वांनाच फायदा होईल.
प्रतिनिधी Nitin Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Sangamner.